आजच्या दिवशी
म्हणजे तुला लक्षात नाहीये?
आणि काय आहे मग? ना तुझा जन्मदिवस आहे ना माझा जन्मदिवस आहे, काय स्पेशल डे आहे मग?
विसरला, आजचा स्पेशल डे विसरला.
हा, आजचा स्पेशल डे विसरलो नाही, पण आपल्या दोघांसाठी आजचा स्पेशल डे. आज सकाळी पहाटे पहाटे एका मुलीने आपल्या प्रियकराला फोन करून विचारलंय की तुला मला भेटायचंय, तू बागेमध्ये ये. आणि हा आपल्या दोघांसाठी स्पेशल.
ते नाही विचारलं, आजचा स्पेशल डे विचारतीये. म्हणजे आजचा स्पेशल डे तू विसरलास, मला विसरायला कितीसा वेळ लागणार आहे?
अरे पण मला सांगशील तेव्हा ना घडलं काय?
जाऊ दे, मला तुझ्याशी बोलायचंच नाही.
तुला एवढा राग आलाय? अरे वा, एका रुसलेल्या सुंदर तरुणीच्या केसात फुलांचा गजरा काय सोबत दिसतोय
मस्का मारू नको, मला बोलायचंच नाही तुझ्याशी.
का? तुला असं वाटतंय की माझं तुझ्यावर प्रेमच नाहीये असं वाटतंय?
विश्वासच नाहीये माझा तुझ्यावर.
आजचा दिवस तुझ्या माझ्या लक्षात नसेल असं वाटतंय तुला? अगं स्वतःपेक्षाही जास्त प्रेम करतोय मी तुझ्यावर. बघायचं? बघ जरा वळून.
आता काय बघायचं बाकी आहे? एवढं प्रेम करतोस माझ्यावरती
अगं स्वतःपेक्षाही जास्त. आणि तुला काय वाटतंय का आपल्या दोघांच्या आयुष्यातील अविस्मरणीय दिवस आजचा दिवस मी विसरणार आहे? अगं आजचाच मग प्रश्नच नाहीये.
म्हणजे
गंमत करायची होती मला फक्त तुझी. अगं 5 वर्षाच्या आधी याच दिवशी मी पहिल्यांदा तुला भेटलो. हाच तो रोज घे. याच दिवशी मी पहिल्यांदा गुलाबाचं फूल मैत्रीत झाला आणि मैत्रीचं प्रेमात, आणि पाहता पाहता दोघांच्या प्रेमाला आज 5 वर्ष पूर्ण झाली. आणि आजचा दिवस मी विसरणार आहे असं तुला वाटतं? तर अगं आजचा दिवसच नाही. तू ग रूपाची खान तू ग, जादूच्या मारशी बाण तू ग, तुझ्या प्रीतीत धुंद हो इजवरिये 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 अशी दूर जाऊन तुझा चेहरा मला पाहू दे. इजवरिये अशी दूर जाऊन तुझा चेहरा मला.
वाहू दे. कोरी कोरी पान तुग रूपाची खान तुग, कोरी कोरी पान तुग रूपाची खान तुग, जादू नजरेत तुझ्या मारीशी बाण तुग, जादू नजरेत तुझ्या मारीशी बाण तुग, तुझ्या प्रीतीत गुंग होऊ दे, तुझ्या प्रीतीत गुंग होऊ दे. जवळ ये, जवळ ये, जवळ ये, अशी दूर जाऊ नको तुझ्या. प्रेम आपुले असेच फुलू दे प्रीतीच्या चांदणे राती, प्रेम आपुले असेच फुलू दे प्रीतीच्या चांदणे राती. मदनाची तू मदन मोहिनी, मदनाची तू मदन मोहिनी, फुलवूया आबुली तू रूपाची खान.